राज्यात आजपासून मुसळधार पावसाचा अलर्ट. रत्नागिरीत पावसाच्या जोरदार सरी, मुंबईतही रिपरिप. राज्यात आजपासून मुसळधार पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात आज पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर मंगळवारपासून मराठवाडा भागात पाऊस सुरू होईल असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मुंबईत रविवारी रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. सोमवारी पहाटेपासूनही मुंबईमध्ये पावसाच्या तुरळक सरी बरसत आहेत. तसेच आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली आहे. त्यामुळे आज मुंबईत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यात आणि आसपासच्या परिसरात सोमवारी सकाळपासूनच पावसाने हजेरी लावली. अचानक कोसळलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. मात्र हवेत गारवा निर्माण झाला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणातल्या अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. रविवारी संध्याकाळी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक गावांमध्ये विजेचा लपंडावही सुरू आहे. येत्या काही दिवसात मान्सून आधी केरळ आणि त्यानंतर कोकणात दाखल होईल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.